सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. तर बऱ्याचशाच ताई शॉपला व्हिजिट करतायत. आपलं शॉप चिंचवडगाव पुण्यामध्ये आहे. तुम्ही शॉपला व्हिजिट करून सुद्धा पूजा साहित्य खरेदी करू शकता. तर जसं मी म्हटलं की ताई आपल्याकडे औंधवरून आल्या पूजा साहित्य खरेदी करायला. तर ताईंनी बघा आपल्याकडे एक मनी मॅग्नेट पॅरेटची फ्रेम घेतलेली आहे. लक्ष्मी आकर्षित करणारा दगड असं मनी मॅग्नेट पॅरेटला म्हणता. त्याच्यामध्ये गायत्री मंत्र आहे, म्हणजेच आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी, सकारात्मकता नांदते आणि गायत्री मंत्राने कोणताही रोग आजार होत नाही. त्याच्या पठणाने तुम्हाला चांगला लाभसुद्धा होतो. गायत्री मंत्र सेवा भरपूर प्रॉब्लेमवरती किंवा भरपूर तुमच्या दुःखावरती एक चांगला रामबाण उपाय आहे. तर तुम्ही नक्की गायत्री मंत्राची उपासना करा. एक तुपाचा दिवा लावायचा आहे आणि गायत्री मंत्राची उपासना करायची आहे. तरी गायत्री मंत्राची फ्रेम आणि मनीमॅग्नेट पॅरेट दोन्ही ह्याच्यामध्ये आहे. ह्याला एक शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा लावून ह्याची विधिवत पूजा तुम्हाला करायची आहे. तर अशी सुंदरशी ताईंची ऑर्डर आहे. तर तुम्हाला ताईंची ऑर्डर बघायलाच मिळेल. तर ताईंनी बघा एक आपल्याकडे सिल्वर कोटिंगमध्ये मूर्ती घेतलेली आहे सरस्वती मातेची. सिल्वर कोटिंग सरस्वती मातेची सुंदर अशी बघू शकता मूर्ती घेतलेली आहे त्यांच्या मुलाच्या स्टडी रूममध्ये ठेवण्यासाठी. तर बघा ताईंची चांदीची अन्नपूर्णाची मूर्ती आहे, सुंदर अशी मूर्ती आहे आणि शुद्ध प्युअर चांदी आहे बरं का. अन्नपूर्णा चांदीमध्ये सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे, पितळेमध्ये सुद्धा आहे, मार्बलमध्ये, सिल्वर आणि गोल्ड कोटिंगमध्ये सुद्धा आहे. तर ही बघू शकता ही प्युअर शुद्ध चांदीमध्ये आहे, कारण आपल्याकडली चांदी ही शुद्ध चांदी कोल्हापूरची आहे, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. ज्या ताईंना हा शुद्ध प्युअर चांदीची अन्नपूर्णा हवी त्या ताईंनी व्हॉट्सअप मेसेज करा. तर बघू शकता आपल्याकडे हा Dhnlakshmikunchn जो आहे तो 3.5 इंचाचा आहे, जो की ताईंनी आपल्याकडं घेतलेला आहे. तर आपण कुंचनची वगैरे सगळ्या पूजा साहित्याची विधिवत पूजा करून देतो. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. तर हा चांदीचा कुंचन ताईंनी आपल्याकडे घेतलेला आहे. त्याचबरोबर बघू शकता ताईंनी एक चांदीचा आपल्याकडे हळदी कुंकवाचा करंडा घेतलेला आहे, मोराचा. खूप सुंदर असा बघा चांदीचा मोराचा हळदी कुंकू करंडा आहे आणि क्वालिटी खूप छान आहे, कारण ताईंना आवडलं आहे आणि ताई उद्या गुरुवारची पूजा मांडणार आहेत. तर ताईंची इच्छा होती की मला चांदीचा करंडा हवा आहे सुंदर असा. त्याचबरोबर बघू शकता स्वामींसाठी ताईंनी बघा असा ग्लास घेतलेला आहे एक चांदीचा, शुद्ध प्युअर चांदीचा ग्लास घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये बघा चमचासुद्धा आहे हा चांदीचा, खूप सुंदर असा चांदीचा ग्लास, चांदीचा चमचा ताईंनी आपल्याकडे घेतलेला आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला चांदीचे भरपूरसे प्रोडक्ट आपल्याला बघायला मिळतील. त्याचबरोबर बघू शकता सुंदर असं बघा आपल्याकडलं हे निरांजन ताईंनी घेतलेलं आहे, तुपाचा दिवा. तर बघू शकता ह्याचा ग्रॅम जो आहे तो 33 ग्रॅम, हे बघा 33 ग्रॅमचा हा दिवा आहे आणि हा जो चमचा आहे तो 12 ग्रॅमचा, ह्या 12 ग्रॅमचा चमचा आहे आणि जो ग्लास आहे तो 33,500, 28 ग्रॅमचा आहे, 28 ग्रॅमचा आहे. तर बघू शकता तुम्ही सुंदर असा बघा 28 ग्रॅमचा आहे आणि 12 ग्रॅमचा चमचा आहे. तर ग्रॅम लक्षात ठेवा, 28 ग्रॅमचा हा ग्लास आहे आणि 12 ग्रॅमचा तुम्हाला चमचा आहे. त्याच्यामध्ये बघा जे निरांजन ताईने घेतलेलं आहे ते 33 ग्रॅमचं आहे. तर तुम्हाला खूप सुंदर असा ग्लास आणि वाटी किंवा चमचा आणि ग्लास हवा असेल स्वामींसाठी किंवा देवी देवतांना पाणी ठेवण्यासाठी तर तुम्ही नक्की ऑर्डर करा, कारण शुद्ध प्युअर चांदी आहे आणि खूप छान क्वालिटी आहे. त्याचबरोबर बघू शकता ताईंनी शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचे 2 डबे आपल्याकडे ऑर्डर केलेले आहेत. तुम्ही बघू शकता शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचे 1 तास 10 मिनटं चालणारे डबे ऑर्डर केलेले आहेत. त्याचबरोबर बघू शकता ताईंचा असा हा मुकुट आहे सुंदर असा बघा कोल्हापूर महालक्ष्मीचा स्टोनमध्ये आहे. कारण ताईंना एवढ्या दिवस शॉपला यायचं होतं पण काही कारणास्तव त्या येऊ शकल्या नाही, त्यामुळे ताईंनी बघा उद्याचा गुरुवार आहे म्हणून आजच हा घेतलेला आहे आपल्याकडं. त्याच बघू शकता गणपती पूजा मसाला अगरबत्ती सुद्धा ताईंनी आपल्याकडे घेतलेला आहे. त्याचबरोबर बघा ताईंनी एक कादंबरी अगरबत्ती घेतलेली आहे आपल्याकडं. त्याचबरोबर बघू शकता कस्तुरीची आपल्याकडे एक ताईंनी अगरबत्ती घेतलेली आहे मस्क कस्तुरी म्हणून. त्याचबरोबर बघू शकता अष्टलक्षी रांगोळी ताईंनी एक घेतलेली आहे आणि सहस्त्र कमळदल रांगोळी साचा. आणि त्याचबरोबर ताईंनी आपल्याकडं अष्टलक्ष्मी दिवासुद्धा हा मोठ्या साईजचा घेतलेला आहे. तर अशी ही ताईंची ऑर्डर आहे. तर ताईंनी एवढी मोठी ऑर्डर आपल्या शॉपमध्ये आल्या, व्हिडिओमध्ये आल्या नाहीत कारण प्रत्येकाला सोशल मीडिया आवडतं असं काही नाही आहे, पण त्यांची एक इच्छा होती की ताई तुम्ही एक व्हिडिओ काढा माझ्या पूजा साहित्याचा, कारण कायम स्मरणात राहील की मी ह्या दिवशी ताईंकडे ही खरेदी केली होती. तर बघू शकता सुंदर असं चांदीचं बघा हे निरांजनसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे बरं का. ज्या ताईंना हवं त्यांनी मेसेज करायचा आहे. ही अशी वाटी आणि सॉरी ग्लास आणि चमचासुद्धा आहे चांदीचा. आणि ताईंनी बघा आपल्याला हा चांदीचा Dhnlakshmikunchn ऑर्डर केलेला आहे, म्हणजे घेतला आहे. त्याचबरोबर ताईंचं बघा हे निरांजनसुद्धा एक चांदीचं आहे. तर अशी ताईंची खरेदी आहे. अन्नपूर्णा मातेची सुद्धा मूर्ती ताईंनी आपल्याला घेतली आहे आणि सरस्वती मातेची मूर्ती आणि त्यासोबत पॅरेट फ्रेम. तर ताईंनी शॉपला व्हिजिट केली, एवढं छान पूजा साहित्य खरेदी केल्याबद्दल ताई तुमचे मनापासून धन्यवाद. आणि ज्या ताईंना शॉपला व्हिजिट करून पूजा साहित्य खरेदी करायचं आहे त्या ताईंनी व्हॉट्सअप मेसेज करा. तुम्हाला पुण्यामध्ये चिंचवड गावातलं लोकेशन शेअर केलं जाईल. लोकेशन शेअर करून तुम्ही येऊ शकता स्वामी मूर्ती आर्टमध्ये. सुंदर अशी ताईंची खरेदी आहे. तुम्हाला सुद्धा अशी सुंदर असे प्रोडक्ट खरेदी करायचे असतील तर स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करा, कॉल करा आणि येऊन तुम्ही स्वतः पूजाविधी करून सुद्धा पूजा साहित्य घेऊन जाऊ शकता. सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.